दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon तालुक्यातील टेंभू योजनेचे पाण्यापासून वंचित असलेल्या क्षेत्रास पाणी देण्यासंदर्भात टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंता रेड्डी आर यांच्याशी सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख भाऊ यांनी विविध गावातील विविध विषयांवरील चर्चा करून बरेच प्रश्न मार्गी लावले. कराड येथील ओगलेवाडी येथे जलसंपदा विभागातील टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता RY Reddy R यांच्याशी टेंभू उपसा सिंचन योजनेचे पाणी कडेगाव तालुक्यातील आणखी काही गावांना देण्याबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये कडेगाव तालुक्यातील उपाळे मायणी, उपाळे वांगी, ढाणेवाडी, खेराडे वांगी, तोंडोली, सासपडे या गावांचा समावेश आहे. कार्यकारी अभियंता रेड्डी आर यांनी सदर भागाचे सर्वेक्षण करून प्रस्ताव शासन दरबारी सादर करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच टेंभू योजनेच्या माध्यमातून अपशिंगे, कोतावडे, रायगाव, शाळगाव, शामगाव या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक 3 जून 2024 रोजी शासनाला सादर करण्यात आला आहे. हा प्रस्ताव जलदगतीने मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष दत्तू शेठ, अण्णा सूर्यवंशी, जयसिंग काका घारगे, शिवाजीदादा ढाणे, कडेगाव पंचायत समिती माजी उपसभापती आशिष घारगे, माजी सरपंच डॉक्टर सतीश जाधव, माजी सरपंच संजय आबा माने, सर्जेराव मोहिते, विकास माने, हनुमंत ढाणे, बाळासाहेब नलवडे, बबन ढाणे, शशिकांत तोडकर, शशिकांत घारगे यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते, अधिकारी उपस्थित होते. Parvez Tamboli, 7 Star News, Kadegaon.
नंतर उपाळे मायणीचे येणार, त्या तोंडोली येणार.
आता ह्याच्यात जे काही क्षेत्र आहे ते तुमच्या लाभ क्षेत्रात आहे, तर त्यांना पाणी पोहोचत नाही असं किती आहे? सगळं त्याला अशी पाणी नवीन पाहिजे असं म्हणण्यापेक्षा त्या लाभ क्षेत्रात जे क्षेत्र असेल तर त्याला पाणी पोहोचत नाही.
कालव्याच्या वर कुठं लाभ?
नाही, खाली पण आहे ना, उपाळ खालीच आहे. उपाळ कुठं वर आहे?
उपाळ्याचं
नाही, ते सोडून कालव्याचं
उपाळ असेल, तोंडोली असेल.
खाली पूर्वेला आहे.
आमचा भाग आहे.
पूर्वेच्या बाजूला.
तुमचा भाग आहे.
पूर्वीचा भाग आहे. कालव्याच्या खालचं सोडून वरचं क्षेत्र.
हा, मग भरपूर 50% वर जाईल.
50% वर.